नमस्कार, मी सानिया स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण देवशयनी आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. देवशयनी आषाढी एकादशी कधी आहे, उपवास कसा करायचा, विधी काय आहेत, हे सर्व काही आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरू करूयात. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला देवशयनी आषाढी एकादशीचे व्रत केले जातात. हिंदू धर्मात या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात योग योगनिद्रामध्ये जातात आणि चार महिने विश्रांती घेतात, ज्याला चातुर्मास देखील म्हटले जाते. या दिवसापासून विवाह, मुंडन, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य देखील निषिद्ध आहेत. देवशयनी एकादशीचे व्रत केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतो असे म्हणतात. जुलैमध्ये देवशयनी एका आषाढी एकादशी कोणत्या दिवशी येते आणि तिचा शुभ वेळ आणि महत्त्व काय आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. देवशयनी एक आषाढी एकादशी कधी आहे? पंचांगानुसार देवशयनी आषाढी एकादशी रविवारी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. एकादशी तिथी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. उदय तिथीला हिंदू धर्मात मान्यता आहे, म्हणून देवशयनी आषाढी एकादशी सहा जुलै रोजी साजरी केली जाईल. देवशयनी आषाढी एकादशीच्या पूजेचा मुहूर्त काय असणार आहे? तर आषाढी एकादशीच्या पूजेचा मुहूर्त प्रत्यक्षात देवशयनी एकादशीच्या पूजेचा मुहूर्त सकाळी पाच वाजून एकोणतीस ते आठ वाजून सोळापर्यंत असेल. या काळात उपवास करायचा करणाऱ्या भाविकांनी स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधिपूर्वक पूजा करावी. देव देवशयनी एकादशीचे उपवास आणि पूजा कसं करायचा? तर विधी आणि स्नान आणि संकल्प. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि उपवासाचा संकल्प करा. शंख, तुळशी, पिवळी फुले, चंदन, धूप आणि दिव्याने पूजा करा. या दिवशी निर्जल आणि फळांचा उपवास करा. श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा भगवद्गीतेचे पठण करा. रात्री भजन कीर्तन करा आणि आणि श्रीहरीचे, विठ्ठल रुक्मिणीचे नामस्मरण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडायचा आहे. या देवशयनी एकादशीचे धार्मिक महत्त्व काय आहे ते आता पाहूया. हा दिवस विष्णू भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. भगवान हरी चार महिने झोपतात आणि देव देवउथनी एकादशी कार्तिक शुक्ल एकादशी रोजी जागे होतात. या काळाला चातुर्मास असे म्हणतात, जो ध्यान आणि तपश्चर्येचा काळ असतो. असे मानले जाते की हे व्रत भक्तीने केल्याने पापांचा नाश होतो, संपत्ती आणि समृद्धी मिळते आणि शेवटी मोक्ष मिळतो. तर देवशयनी एकादशीबद्दल आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचला जाईल, सर्वांना माहिती मिळेल.